नमस्कार मंडळी, मी Umesh dhere, बोडखा बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, ऊस उत्पादक शेतकरी. तर हा माझा ऊस आठ हजार पाच. तर हा ऊस गेले खोडा ऊस आहे हा. तर आज हा ऊसाला अक्षरशः चौदा महिने कंप्लीट झाले आहेत. आता पंधरा महिना याला लागलेला आहे. आणि हा ऊस ही व्हरायटी अशी आहे की ही जर बारा महिन्याच्या आतमध्ये जर गेली तर ॲव्हरेज निघत आहे. तर हा हे बेणं आम्ही चार चार पाच पाच हजार रुपये टनाने आणले. कशामुळं की ऊस आमचा कारखान्याला लवकर जावा त्याच्यामुळे आम्ही आणले. पण आमचा हा ऊस आज चौदा महिने आज कंप्लीट झाले आहेत या ऊसाला. आणि गेल्या वर्षी पाणी कमी असताना पण आम्ही ऊस पाच ठून पण ऊस आम्ही जगविलेत, कारण याच्या अगोदर जे ऊस आमच्याला काही भेटलं पण या वर्षी तरी आम्हाला ऊसामध्ये काहीतरी घडन, त्याच्यामुळे आम्ही ऊस कशी तरी पाचट कुट्टी करून हे करून ऊस आणलेत. पण आज अक्षरशः ऊस टायमार जात नाही. आणि भैयासाहेबांनी एक हेडो टाकला होता की बाहेरच्या कारखान्याला कोणी ऊस देऊ नका आणि तुम्ही जर दिले तुमच्या नोंदी घेणार नाही, मान्य आहे. आणि तिरीच्या नोंदी आम्ही घेणार नाहीत, मान्य आहे आम्हाला, कारण ऊस जास्त झाल्याच्या नंतर पुन्हा अडचणी आम्हाला माहितीच आहे, ते ते पण आम्हाला मान्य आहे. पण आमचं म्हणणं आहे की हा आम्ही बाहेरच्या कारखान्याला ऊस देणार नाही, तुम्हीच आमचा ऊस न्यायचा. पण जर तुमच्या आम्हाला असिस्टंट जर आम्हाला चौथा प्रोग्राम चालू आहे आणि असताना जर आम्हाला नाव सांगत नसतील की इतक्या नंबरला आहे, म्हणजे आम्हाला पाणी द्यायचं का नाही द्यायचं. आणि जर आम्ही पाणी दिलं तुमची टोळी आली, तुम्ही काय म्हणता तुम्ही पाणी म्हणजे पुन्हा आमचा ऊस हे होणार. आणि आज विचारल्यानंतर आज प्रोग्राम चिटकेलेत, पाचव्यापासून प्रोग्राम चिटकेलेत, पाच सहा सात आठ नऊ दहा, ती चांगली गोष्ट आहे. पण जे चौथा चिटकेला नाही, माझं म्हणणं होतं की जो चौथा होता ते पण चिटका, पण त्यांचं म्हणणं एक चालू आहे तर ते चालू आहे, तर मग आम्हाला त्याचं नाव सांगा, माझं कितव्या नंबरला नाव आहे. मी त्यांना विचारले माझं कितव्या नंबरला नाव आहे, तर असिस्टंट सांगतो की तुमचे ते कोणते साहेब आहेत वरले शेख साहेब, त्यांना तुम्ही विचारा. मग माझं म्हणणं आलं की तुम्ही असिस्टंट आहे का तुमचे वरले साहेब असिस्टंट आहेत का? आम्ही भाईसाहेबांना विचारायचं की माझा कितव्या नंबरला नंबर आहे माझा सांगा, तुम्ही असिस्टंट आहेत, मला नंबर माझा सांगा, मी जे रेल आहे ते. आणि ते नंबर सांगायला तयार नाहीत आणि नंबर सांगायला तयार नाही. आणि हा ऊस इतका आता हे झालंय आणि याला पाणी नाही द्यायचं की नाही द्यायचं, उद्या जर आम्ही पाणी दिलं तर तुम्हीच काय म्हणता टोळ्या आल्यानंतर ते म्हणते टोळ्या नाही काय नाही. आणि राहिला विषय हा दोनशे पासष्ट ऊस आहे. हे बघा आता हा दोनशे पासष्ट ऊस पाच एकर ऊस आहे आणि हा पाच एकर मध्ये माझ्या त्याच्यामध्ये दोन गट नंबर आहेत आणि दोन गट नंबर असल्यामुळे वेगवेगळे नाव, पण ऊस पाच एकर आहे, याची पाच एकर नोंद गेली, एक एकर आहे एका नावावर, अडीच एकर एका नावावर, अडीच एकर, म्हणजे असं पाच एकर ची नोंद झालेली आहे. आणि हा नोंद बी कशी घेतली आहे यांची, संपूर्ण ऊस लावल्याशिवाय नोंद घेत नाहीत, हे बी आम्हाला मान्य. त्यांनी संपूर्ण ऊस लावणं झाला त्या टायमाला नोंद घेतली. मग तुम्ही नोंद घेतली ना, तर मग याचे पाचव्या प्रोग्राम मध्ये दोन नंबरला काहीतरी नाव आहे आणि पुन्हा दहा पंधरा नंबरच्या नंतर दुसरं नाव आहे. मग याचा अर्थ तुम्ही तुम्ही म्हणतात ना आम्ही खालीवर नोंदी करीत नाही, मग हे असं का केलं तुम्ही? म्हणजे ऊस संपूर्ण लावणं झाल्याच्या नंतर तुम्ही नोंद घेतली ना, आणि मग ते बाकीचं नाव कसं काय याच्या पलीकडे गेलं, तुम्ही दहा पंधराच्या नंबरच्या नावावर टाकलं. हा, मग हा दोनशे पाच रुपये आहे. आणि असे जर तुम्ही न म्हणता आम्ही नोंदी खाली, तुमचे असिस्टंट म्हणते हा तुम्ही नेहमीप्रमाणे तुमचं आम्ही स्वागत केलं असिस्टंटचं की तुम्ही रिअल चालतात, आम्हाला मान्य रिअल. आम्ही पण म्हणलो की खरंच मा असिस्टंट भारी आहेत गिरी साहेब, कारण त्यांनी नोंदी प्रत्यक्ष वावरात येऊन बघितल्यात, आम्हाला त्याचा त्याला आम्ही कौतुक केलं, खरंच खरंच माणूस आहे की रिअल वागले. पण आम्ही कौतुक करणार, पण जर तुम्ही आमचं सोल्युशन जर सांगायला जर आम्हाला जर नंबर आम्ही विचारतो तर आमचा प्रोग्राम चौथा लावलाय, आमचं नाव सांगा, तुम्ही नाव सांगा जर तयार नसताना किती अवघड परिस्थिती आहे. आणि बाहेरच्या कारखान्याला ऊस देऊ नका, बाहेरच्या कारखान्याला ऊस नाही तुम्हीच न्यायचा. आणि याच्या अगोदर आम्ही बाहेरच्या कारखान्याला ऊस साहेब तुमच्या मागं पळू पळू राहिलो, त्या टायमाला आम्ही बाहेरच्या कारखान्याला पंधराशे ते सोळाशे सतराशे रुपयाने बिलं आणले त्यांचे, बाहेरच्या कारखान्याला ऊस घातले त्या टायमाला तुम्हीच म्हणले की ऊसला मड झाला कारखान्याला, बाहेरच्या कारखान्याला ऊस आम्ही स्वतः ऊस बाहेरच्या कारखान्याला घातली. तर ह्या वर्षी काहीतरी पदरात पडन, पण अक्षर तुमचे तुम्ही सांगा की याला पैसे देऊ नका, त्याला त्या हे नका करू. तुमचे असिस्टंट तुम्ही कंट्रोल मध्ये त्यांना जा बिचारा. आणि तुम्ही एक सांगता ना हे इकडे शेतकऱ्याला दा बोलून देत नाही रे, म्हणजे इतकी अवघड परिस्थिती झालेली आहे म्हणजे शेतकऱ्याचं. त्याच्यामुळे तेरीच माझा अक्षरशः मी आता एक पंधरा सोळा एकर माझा ऊस आहे आणि याच्या अगोदर आता हे पाच एकर दोनशे पासष्ट आठ हजार पाच हा मसनीन ऊस गेलेला आहे. आणि मसनीन ऊस गेल्याच्या नंतर बाकीचा ऊस आहे तो वल्ल असल्यामुळं ऊस काढता येत नाही, कारण सगळं पाणी दिल्याच्यानंतर माझ्यामध्ये वल्ल मशीन तिथून वळता येत नाही. त्याच्यामुळे मी म्हणलं की माझा ऊस सध्या वल्ला आहे, निघत नाही. याच्या अगोदर मी त्यांना म्हणलं होतं की माझं नाव आलं काय ते म्हणले लांब आहे तर पाणी दिले, आणि मग मग आता म्हणजे मशनीने काढा, पण आता मशनीने काढायला हा वल्ला ऊस आहे, मशनीने निघत नाही ऊस हो. हा, आणि आठ दिवस झाले गावामध्ये मशीन उभा आहे, अक्षरशः माझ्या शेतामध्ये मशीन चार दिवस उभा होती आणि गावामध्ये गेल्यानंतर ती चार दिवस उभा आहे. कारण का की चौथ्या प्रोग्राम म्हणले शेतकऱ्यांचे ऊस काही ओले असल्यामुळे आणि काही तर थोडं असल्यामुळे मशीन लावून घेतलं अं, बसत नसल्यामुळे शेतकरी त्यांनी दिला नाही. तर मग माझं म्हणणं आहे की चौथ्या मध्ये देत नाही ते पाचव्या मध्ये तुम्ही जे शेतकरी ज्यांचे वाळले त्यांचा गाडा काय अडचण तुम्हाला, पण मशीन तर अशी उभा ठेवून चार पाच दिवस तुम्ही हे करू नका ना. आणि पुन्हा मग टोळ्या बी नाही अक्षरशः, टोळ्या तर चार पाच टोळ्या, पुन्हा म्हणतात तुमच्या आश्रममध्ये टोळ्यात नाही टोळ्यात नाहीत, म्हणजे शेतकऱ्याला एक भीतीचं वातावरण करून टाकले की की तुमचा ऊस जातो का नाही जातो, आणि तुम्ही सांगता की ऊस तुमचा शंभर टक्के जाणार. म्हणजे शेतकऱ्याचं इतकी अवघड परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे या ऊसामध्ये काय उरलेलं नाही राहिला अवस्था. अडीच हजार रुपये आम्हाला का उरणार ऊसामध्ये, काय उरत नाही. बारा महिने प- सोळा सोळा सतरा सतरा महिने ऊसाला पाणी भरायचे आणि चार चार पाच पाच हजार रुपये पाणी बियाणे आणून जर ऊस लावायचे आणि जर अं, जात नाही त्यांचं अवघड गोष्ट आहे. त्याच्यामुळं ऊसाला अवघड आहे शेतकऱ्यांचं, ऊस उप- शेतकऱ्यांचं. तर आतापर्यंत मी सगळा ऊस लावला होता आणि याच्यातून आम्ही निघालेलो आहे. त्याच्यामुळं की आता ते तुम्ही नोंद घेत नाही चांगली गोष्ट आहे आणि आम्ही पण मोडून टाकणार. आम्हाला कदर आला अशा इतकी जर अवस्था जर होत असेल शेतकरी तर काय त्या ऊसात पड आहे भानगडी, इतकी अवघड परिस्थिती झालेली आहे.